राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आज आपण आलोय शेवग्याची फुलं खुडायला. ह्या पहा, या शेवग्याला भरपूर फुलं आहेत ती आणि या फुलांची भाजी करणार आहे ती. तर ही भाजी आहे ना मित्रांनो एकदम औषधी आयुर्वेदिक आहे, सांधिवात व पित्तनाशक आहे आणि आमच्या भगिनींसाठी आमच्या महिला वर्गांसाठी सुद्धा ही एकदम औषधी भाजी आहे मित्रांनो या फुलांची. तर आज ही फुलांची भाजी आपण करणार आहेत. तर फुला खुडाय आलो आहे आपण इकडं. तर ह्या पहा किती भर भरपूर फुलं लागल्या त्या शेवग्याला मित्रांनो. ह्या पहा इकडं वर आहेत, ह्या पहा मित्रांनो भरपूर अशी फुलं लागल्या ती. आणि मग या फुलांची भाजी आहे ना मित्रांनो एकदम भारी लागते. तर आणि ही आयुर्वेदिक आहे एकदम मस्त. तर ही भाजी आता आपण आज आलो खुडाय, तर ही कशी बनवायची ना ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आम्ही दाखवणार आहेत मित्रांनो. तर चला फुलं सु खुडायला आपण सुरुवात करू.
हे बघा भावा बहिणींनो, आज आम्ही शेवग्याच्या फुलांची भाजी करणार आहे ना, तर मग फुलं तोडायला आलो. या पाय अशी फुलं ती मस्त अशी फुलं तोडून घ्यायची. ह्या फुलांची भाजी आहे ना शरीरासाठी लय भारी राहते ती. तर आमच्या शेतातच शेवगा आहे इथं, तर मग आलो आम्ही भाजी करायची आहे ना आम्हाला. मग आलोय खुडाया. आता आधी ते झोपलाय म्हणलं तर वर मग बा हे फुला खुडून आणावं, डबल शेळ्यांचा टाईम होईल, शेळ्यांक जातील. तर बाय अशी फुलं तोडून घ्यायची. ह्या अशी मस्त कवळी कवळी आहे ती भारी सफेद सफेद. त्या अशी ह्या फुला खुडून घेऊ आपण.
तर मग मित्रांनो ह्या पहा चालाय शेवग्याची फुला खुडायचं काम. आता इकडे खाली एक शेवगे मित्रांनो, हा हाय आमचं ते, तिकडे एक आमचं जे, या हे दोन्ही शेवगं आमचंच आहेत मित्रांनो. आणि जाम फुलं आल्या ते पहा भरपूर मोठा शेवगे आहेत मित्रांनो हे. आणि जाम फुलं आल्या, शेंगाही पण भरपूर येतील, याच्या शेंगा पण बाहेर लागत आहेत मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे. टोप आणला हा पहा, ह्या टोपामध्ये आपण फुला खुडतोय. एकदम अशी मस्त फुलं आहेत या पहा, दवळी दवळी एकदम मस्त फुला. आणि यांची भाजी पण त्यातले भारी होती. आम्ही काय अजून खायला नाही मित्रांनो, एक बाऱ्या केली होती पण ती लक्षात नाही राहिली, पण आता करून दाखवतो आपल्या मित्रांनो. लय आयुर्वेदिक राहते मित्रांनो, औषधी नाही का. आणि ह्या अशाच भाज्या रानभाज्या ह्या अशाच मित्रांनो खावा. आता कसं आहे आयुर्वेदिक वस्तू आहेत ह्या मित्रांनो. आता कसा आजार बिजार होतं नाही मग ह्या रान भाज्याने या त्या मित्रांनो बिना केमिकलयुक्त राहतात नाही, नाही का. तर चला आता रामदाची आई खुडते फुला. आता या फुलांची भाजी आज मस्तपैकी हा व्हिडिओ मी आज आपल्यासाठी बनवणार आहे आम्ही. तर चला आता यांची कशी कशी भाजी करायची ना हे आम्ही आपल्याला दाखवणार आहेत. पुढं व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो, इंटरेस्ट व्हिडिओ आहे. तर मग मित्रांनो या पहा आता या एवढी फुलं आपल्याला सापडल्यात ना या टोपामध्ये आपण खुडली होती. मग रामदाची आहे ना ते आता निश्चित एकदम अशी स्वच्छ करते, त्यातलं काही दांड बिंड राहतं त्याच्यामध्ये असं हिरवं कारणामध्ये, मग ते दांड काढून टाकायला लागतं ती. आता बाकीची निसल्या ती ह्या इकडे या थाटीमध्ये निसल्या ती. आणि मित्रांनो ह्या बकरांचा आवाज चालाय पा. आज आमची एक शेळी जनले, तिकडे एक बकरी होत्या पा आणि दोन बकरा झाल्या ती.
एक बकरे आणि एक पाट आहे. तर मग ह्या मेहनतीचा फळ आहे मित्रांनो. आता शेळ्यांच्या मागे रखडायला लागत आहे ना. तर चला आता या फुला निसायचं काम चालू आहे रामदाच्या आईचा. आपण आता या थोड्या ना भिजत घालू आणि मग मस्तपैकी. तर आता आहे ना मित्रांनो, ह्या आपण थोडे वेळ भिजत टाकले पा. ह्या फुलं आहेत ना, ह्या भिजत टाकल्यात आपण, म्हणजे याच्यातली काही घाण किंवा मग बारीक एखादा कीटक असेल ना तो तळाला जातोय आणि मग हे एकदम स्वच्छ होतात. थोडीशी आता आपण ही भिजत टाकू, त्याच्यात थोडासा मीठ टाकू, भिजत टाकताना थोडासा मीठ टाकू आणि थोडीशी हळद टाकू, मीठ आणि हळद. तर ही पहा मित्रांनो, अशी थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडा मीठ आणि थोडीशी अशी हलवून घ्यायची ह्या, म्हणजे एकदम स्वच्छ होतात, एकदम साफ होतात मस्तपैकी ह्या. एक दहा पंधरा मिनटं, जास्त नाही, म्हणजे कीटक काही घाण याची तळाला बसते. तर चला आता थोडा वेळ भिजून देऊ आपण. तर हे पहा मित्रांनो, आता दहा पंधरा मिनटामध्ये आपली मस्तपैकी या फुला भिजल्यात. हे पहा भिजून आणि ज्या भिजत घातल्या होत ना आपण, मग हे खाली अशी घाण राहते. हे पहा हिच्या खाली तळात घाण राहते, तर त्या हळदीचा पाणी त्याच्यामुळे आपल्याला काही स्पष्ट दिसत नाही एवढा. पण आता या पूर्ण आपली भिजल्या ती मस्त घाण तळाला राहिले, स्वच्छ झाल्यात फुला. आपण मीठ टाकला होता आणि हळद त्याच्यात त्या भिजत ठेवली होती पंधरा एक मिनटं नाही का. तर चला आता ती घालायची भाजी तयारी करू आपण. आता घेऊ काढून या ताटीमध्ये, इकडं या ताटीमध्ये या फुला काढून घ्या टोपातून. आता या मस्त आता भिजल्यात इकडं नाही का, आणि घाणही तळाला राहिले. तर आता या याच्यामध्ये या ताटीमध्ये आपण काढून घेऊ आणि तिकडं चुलीवर ना आता आपण थोडा कांदा परतावून घेऊ, म्हणजे फोडणीसाठी जसं काय नाही का मित्रांनो. आणि तो कांदा परतावून घेऊ आपण आणि मग ह्या फुला नंतर टाकू. तर मित्रांनो आता आहे ना ह्या फुला थोडीशी अशी चिरून घ्यायची, या सुरी ना ह्या पाच चिरायचं काम चालू आहे, म्हणजे थोडी थोडी चिरून घेतली ना थोडी बारीक होत्यात. आणि मित्रांनो जरी नाही ना चिरली तरी चालत आहे, तसे काय नाही संगी नाही असली ना तरी चालत आहे, पण आम्ही घेतोय चिरूनच हे पहा. तर मग आपल्या मनावर मित्रांनो चिरायची का नाही चिरायची, पण आमचा चिरायचा काम चालू आहे. थोडी थोडी चिरून घेऊ. चालाय रामचा चायचा या मस्त स्वयंपाक आता भाजीचा, बाकीचा स्वयंपाक उता उरकला मित्रांनो, फक्त आता ही भाजी राहिली. तर ही कशी कशी बनवायची ना हे आता आम्ही दाखवतोय आपल्याला. तर चला आता इकडं कढई ठेवले चुलीवर, कांदा आहे ना आपल्याला तो थोडासा परतावून घ्यायचे फोडणीसाठी, म्हणजे आता कांदा थोडा परतावून घेऊ आणि मग थोडासा असा लालसर होऊन देऊ नाही का, भाजीला लाल कांदा म्हणजे चांगला असा परतावून घ्यायचा. तेलामध्ये थोडासा गरम करून घेऊ चुलीवर आपण.
तर मग आता तेल टाकलाय, कांदा थोड्याशा वेळात परतला आपला मस्तपैकी. तोपर्यंत ही भाजी इकडं आपली भाजी चिरून झाली आता, म्हणजे ह्या फुलांची. मग आता हे काय काय मित्रांनो, ह्या फुलं आहेत ना काही माणसा म्हणजे ह्या अशी अशी त्या करून घेतात, म्हणजे उमून घेतात, उमून उमून हे चालते मित्रांनो. पण मग उमून काय होतं, आपण काय करतो येळून टाकतो का नाही, त्याच्यातला रस सगळा निघून जात आहे. पण जशी त्याची पद्धत राहते मित्रांनो. आता आम्ही तर काही आम्ही आता नाही घेतली उमून, काही आमच्या भगिनी घेत असली उमून, पण मग चला जशी त्याची पद्धत आहे ती आपल्याला काय कोणत्या पद्धतीला काही म्हणजे नाव नाही ठेवायचं मित्रांनो. तर चला आता हिरव्या मिरच्या येते आपल्याकडे ना, ह्या हिरव्या मिरच्या म्हणजेच करणार आहे. कधी कधी काय मित्रांनो हिरव्या मिरच्या नाही राहते, काहीच नाही ना, पण आज हिरव्या मिरच्या आहेत आपल्याकडे पहा. मग ह्या आपण ह्या याच्यामध्ये फोडणी टाकणार आहे ती. तर चला चालेल भाजी आपली फुलांची भाजी तयार करायचं काम. ही भाजी लय मित्रांनो औषधी आहे, सांधिवात याचं तुझं चालते नाही का. आणि ह्या रानभाज्या आहेत मित्रांनो, ह्या आवश्यक खावा, आजार कुठलाही होते नाही यांना, आवश्यक खावा मित्रांनो आपण. तर चला भाजी आता आपण बनवायला सुरुवात करू. तर आता आहे ना मित्रांनो आपला कांदा हा थोडासा परतलाय, म्हणजे जास्त नाही परतवला ना तरी चालतोय. मग नंतर भाजी शिजते ना, त्याच्यात आपला कांदा शिजतोयच. मग हिरव्या मिरच्या आपण कापून टाकल्या त्या पा कापून, आणि ह्या कांद्यामध्ये आता थोडी फोडणी घेवायची. आणि नंतर ह्या आपली फुलं ज्या शिजणार आहेत ना त्या कांदा मग शिजतोय मित्रांनो, थोडासाच परतवला तरी चालतोय. तर चला आता या फुला टाकून घेऊ. याची फोडणी केली आपण हिरवी मिरची आणि कांद्याची फुलं टाकून घेऊ याच्यात आपण. आता नंतर आहे ना मग आपल्याला त्याच्यामध्ये हळद, आता मीठ टाकायला लागेल थोडासा, हळद, काही लाल तिखटची काही गरज नाही मित्रांनो, कारण आपण हिरवी मिरची वापरली. हळद टाकून घेऊ. आणि मित्रांनो याच्यासाठी जेवढा साहित्य असेल ना तेवढा थोडासा आहे. आता या पहा थोडासा बारीक मीठ आहे ते आपण फिरवून घेऊ चवीनुसार, लई नको टाकू. आणि खोबरा जर असेल ना मित्रांनो किशल, तर खोबरा एकदम उत्कृष्ट. कोथिंबीर नाही आपल्याकडे नाही का, काही साहित्य आपल्याकडे नाही उपलब्ध आहेत. पण मित्रांनो शेवटी औषधी भाजी ती औषधी भाजी, नाही साहित्य काही घेतला तरी त्या त्याचा ज्या शरीराला उपयोग होणार आहे तो होणारच आहे, फक्त चवाला थोडा बदल होईल. आणि या फुला अशी थोडी म्हणजे कोमलच राहतात मित्रांनो, या तवा शिजत ती, याला काय जास्त नाही. आता थोड्या वेळ आपण झाकून ठेवू, थोडा वेळ झाकून ठेवू आपण. तर चला तुमच्याकडे जर चांगलं साहित्य असेल ना सगळाच तर तेवढा वापरला तरी चालेल. आपली साधी सोपी रेसिपी आहे मित्रांनो. तर थोडा वेळ आपण या झाकून ठेवू, आता थोडा वेळ झाकून ठेवू, एक दहा मिनिटातच होते मित्रांनो, दहा ते पंधरा मिनिटात.
तर दोस्तांनो ही पहा मस्तपैकी आपली भाजी शिजली. आता आपण ठेवले चुलीवरून उतरून. आता जेवणाची तयारी चालली. मग आज गेवड्याच्या शेंगाचा कालवण आहे आणि त्याच्याबरोबर तोंडी लावा ही आपली शेवग्याच्या फुलांची भाजी मस्तपैकी. तर आता चालेल जेवणाची तयारी मित्रांनो, आता बसू जेवायला. तर चला मित्रांनो आता चालाय जेवण. रामदाची आई जेवते, मी पण इकडे जेवतोय, पण मी आपल्यासाठी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. आणि मग ही भाजी तोंडी लावायला आपल्याला शेवग्याच्या फुलांची आणि भात, घेवड्याचा शेंगांचा कालवण आणि अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला आपल्याला व्हिडिओ मित्रांनो नक्कीच कमेंटद्वारे करीत चला. आणि आमचे व्हिडिओ आहेत ना मित्रांनो आपल्या अनेक मित्रांना शेअर करीत चला. तर पुन्हा एकदा मी सगळ्यांनी जय जवान जय किसान करतो आणि जय महाराष्ट्र. थांबूया ह्याच व्हिडिओमध्ये, भेटू पुन्हा उद्या सकाळी सात वाजून सात मिनिटांना.